आपल्या विविध समस्याचं निवारण करण्यासाठी मोर्चा जिल्हा परिषदेवर आणलेला आहे. या मोर्चाचं नेतृत्व करणारे महासंघाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय श्री देशमुख साहेब, महासंघाच्या राज्य सचिव प्रभावतीताई गायकवाड, या जिल्ह्यातील महासंघाचे सर्व तालुकाध्यक्ष, बीट प्रमुख, येणाऱ्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या माध्यमातून चालणाऱ्या अंगणवाडी केंद्राचे हा शोध त्यांनी लावला, संशोधन केलं आणि पाच वर्षापूर्वी फेटाळून लावलेलं काम त्याचा त्यांनी पुन्हा जी आर काढला. हे आता प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं काम आरोग्य खात्याचं नसून हे काम महिला बाल विकास खात्याचं आहे, म्हणून ते आपल्याकडे आलेलं आहे. असं जरी असलं तरी माझा आपला सगळ्या आपसामध्ये बोलू नका. माझा आपल्या सगळ्याला प्रश्न आहे. अगोदरच आपण एफ आर एस पोषण ट्रॅकर मध्ये बेजार झालो, झालो की नाही? बेजार म्हणजे बेजार, सांगता सोय नाही. आता हे P M M V Y प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं काम अंगणवाडी सेविकांना करण्याची सक्ती राज्य सरकार करत आहे. आणि जे पीएम पासून सुरू होती योजना, मग प्रधानमंत्री मातृवंदना असेल, आणखी या देशामध्ये ज्या प्रधानमंत्री यांच्या नावापासून सुरू होणाऱ्या योजना आहेत, या सगळ्या योजनांचा आढावा दर आठवड्याला मुख्यमंत्री साहेब घेतात. म्हणून सगळं प्रशासन खडबडून याच्याकडे लागलेलं आहे. आणि राज्याचा सचिव चार दिवसाला आढावा बैठक घेते आयुक्ताची, आयुक्त सगळ्या डेप्युटी सीओची हाजरी घेते, डेप्युटी सीओ सगळ्या सीडीपीओची हाजरी घेतात, सीडीपीओ सुपरवायझरची हाजरी घेतात आणि सुपरवायझर कार्यकर्त्याला सळो की पळून सोडतो. असा सगळी साखळी आहे. आणि मग खालच्या यंत्रणेला आपला मदतनीस यांचं हित कशामध्ये आहे, कल्याण कशामध्ये आहे, त्यांना काय अडचणी आहेत, त्यांच्या अडचणी सोडवायच्या. आता एफ आर एस मध्ये अडचणी आहेत, तुम्हाला माहित नाही तेवढ्या अडचणी एफ आर एस मध्ये आम्ही शोधून काढल्या. चोवीस अडचणी, एक नाही, दोन नाही, तीन नाही, चोवीस एफ आर एसच्या बाबतल्या अडचणी आम्ही लिहून केंद्र सरकार, राज्य सरकार यांना पाठवल्या, परंतु ते ऐकाय तयार नाहीत. मग आम्ही काय केलं, न्याय तत्वाने यांच्यासोबत लढायचं ठरवलं.
कायदेशीर मार्गाने लढायचं ठरवलं आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये आता याचिका दाखल करण्याची आम्ही तयारी जवळपास पूर्ण केलेली आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये एफ आर एसच्या बाबतीत मुंबई उच्च न्यायालयामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या बाजूनं याचिका दाखल होईल आणि त्याच्यामध्ये आम्ही चोवीस प्रश्न टाकलेत. आम्ही सरकार, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, आयुक्त असेल, सचिव असेल, यांना सगळ्याला पार्टी बनवलेला आहे. आणि आता आम्ही न्यायाधीश महोदयांना समजून सांगू, युक्तिवाद आपले त्या ठिकाणी वकील करतील. एफ आर एसचं काम अंगणवाडी सेविका करायला नकार देत नाही. अंगणवाडी सेविका नीच आतापर्यंत चांगलं काम केलं म्हणून पहिले, दुसरे, तिसरे पारितोषिक आयसीडीएस ला या जिल्ह्याला, या राज्याला देश पातळीवर मिळाले का नाही? मिळाले. कशामुळं? तुम्ही प्रामाणिकपणे इमान इतबारे चांगलं काम करता म्हणून महाराष्ट्र शासनाला, आयसीडीएस ला, महिला बाल विकास खात्याला पारितोषिक देश पातळीवर मिळालेत. आणि म्हणून भगिनींनो, मला या ठिकाणी सांगायचंय की कॅशमध्ये चौसष्ट वर्षाची कार्यकर्ती एसटीत पायऱ्या चढता चढता माहिती भरत होती. होती का नव्हती? मराठी होतं, सुटसुटीत होतं, सोपं होतं, होतं का नव्हतं? आता हे पोषण ट्रॅकर, त्याच्यामधलं एफ आर एस दररोज फोटो काढा आणि दोन ते तीन दिवसाला नवीन आवृत्तीच. आता असं काही कळायला लागलं की आवृत्ती बदलली, त्या आवृत्तीमधलं काही थोडं कळालं की नवीन आवृत्ती. अरे काय, एकदा तुम्ही काहीतरी फिक्स करा, ते तुमचं फिक्स झाल्यानंतर पाठवा. परंतु तसं होतंय का? नाही, सतत बदल बदल बदल. आणि म्हणून हेच काम पुन्हा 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 करायचं. त्याच्यामुळं कार्यकर्ती आता निश्चितपणे ह्या ऑनलाईन कामाला वैतागून गेलेली आहे. मानधन वाढलं ते आनंद गेला कुठं? हे दुसरंच पाठीमागं लागलं, भीक नको पण कुत्रावर. मानधन वाढलेलं काही कार्यकर्ती मदतनीसांच्या, मदतनीसांना जास्त त्रास नाही, कार्यकर्तीच्या अंगी लागना गेलंय. आणि म्हणून दोन टाइम जेवण केलं ते पोषण ट्रॅकरच खाऊन टाकायला लागले. अशी काहीतरी विचित्र अवस्था सध्या कार्यकर्त्याची जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये झालेली आहे. भगिनीनो, देशामध्ये चौदा लक्ष अंगणवाडी केंद्र आहेत, अठ्ठावीस लक्ष आपली संख्या आहे. अठ्ठावीस लक्ष अंगणवाडी सेविका मदतनीस देशामध्ये आहेत. सगळ्या परेशान आहेत एफ आर एस मध्ये. आणि एफ आर एस तर काय, फेर सर्वेक्षण दिलंय, त्याच्यावर सुद्धा बहिष्कार टाकलेला आहे. परंतु आपल्या काही भगिनी गपचिप गपचिप काम करतात. गपचिप काम करणं म्हणजे संघटनेला फसवणं होत नाही. हे मोठा दगड हातामध्ये घेणे आणि आपल्याच पायावर मारून घेण्याचा प्रकार आहे. हे तुमच्या लक्षात येत नाही. काही जणांना वाटतंय मी काम केलं लय भारी झाले, परंतु हे तुम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणे हळूहळू अडकत चालला. अगोदर मोबाईल फोन येताना देशमुख साहेबांनी आपल्या सगळ्याला सांगितलं होतं की घेऊ नका, घेऊ नका. कार्यकर्त्यांनी काय म्हणल्या, आम्हाला मोबाईल फोन मिळाला आणि देशमुख साहेब घेऊ नका, मला येणार पुन्हा गेले. मोबाईल फोन घेतलेला फुकट झाल्यासारखा, त्याच्यावर व्हॉट्सअप, फेसबुक काही बघता येतं, युट्यूब, आणि सरकारचा फोन घ्यायचा नाही, त्यांचा ऐकायच नाही, गपचूप गेल्या. मोबाईल फोन घेतला आणि जवळ जवळ त्याच्यावर काम करायचं आलं की मग परेशान झाल्या. पुन्हा त्याच्यामध्ये मोबाईल फोन खराब झाला, पुन्हा ते वापस करण्यासाठी आंदोलन केलं आणि आता चांगला मोबाईल फोन दिला. परंतु मी ह्या मोबाईल फोनला चांगला फोन अजिबात म्हणत नाही, कारण त्याच्यावर पोषण ट्रॅकर ऍप व्यवस्थित चालत नाही, एफ आर एस व्यवस्थित होत नाही. आता जमाना कोणत्या मोबाईल फोनचा आहे? फाईव्ह जीचा आहे. आणि हे थ्री जी फोर जी चे मोबाईल फोन फोटोच कॅप्चर होत नाही, त्याच्यावर नेटवर्कच लवकर मिळत नाही. अशा पद्धतीचे हे मोबाईल फोन आहेत. आणि म्हणून सरकारला जर मनाप्रमाणे त्याचा अर्थ काढून खाली कार्यकर्तीला सांगितलं जात आहे, साडे नऊ ते चार अंगणवाडीत बसायचं बघ, चारला मी व्हिजिटला येणार आहे, चारला मला तू अंगणवाडी केंद्रामध्ये दिसली पाहिजे. अहो पण तो वेळच नाहीये. वेळ काय आहे अंगणवाडी केंद्रात उघडाय चालू ठेवायचा? सकाळी साडे नऊ ते अडीच या वेळेमध्ये अंगणवाडी उघडायची. अडीच वाजले अंगणवाडीला मोठं कुलूप लावायचं, कार्यकर्ती मदतनीसांनी हातामध्ये हात घालायचा आणि काय करायचं, गृहभेट देत जायचं, गृहभेट देत जायचं दोघींनी बी. मी दोघींनी का म्हणतो, कारण ह्यांनी काही काही अधिकाऱ्यांचे डोके एवढे सुपीक आहेत, त्यांनी दुसरा टाइम टेबल लावलाय. त्याचा अर्थ असा काढलाय, ठीक आहे कार्यकर्ते गृहभेट देते ना, कार्यकर्ते अडीच वाजता जाईल, मदतनीसला काय कामाला जायचं, मदतनीसला चार वाजेपर्यंत अंगणवाडीत बसायचं. असा जावाई शोध काही जणांनी लावलेला आहे. याच्यावर चर्चा आमची झाली आहे. टाइम टेबल ठरवताना देशमुख साहेब, मी, सगळे कृती पदाधिकारी ज्यांनी ते परिपत्रक काढलं त्यांच्या समोर होतो आणि आमच्या समोर त्यांनी ते काढलेलं आहे. छाती ठोक आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आयुक्ताला हे सुद्धा सांगितलेलं आहे की अडीच वाजले अंगणवाडीला कुलूप ठोकलं की कार्यकर्त्याला पुन्हा कुणी जरी आलो तरी वापस अंगणवाडी केंद्राकडे बोलवायचं नाही, हे ठरलेलं आहे. हेच वाक्य.
टीप म्हणून त्या वेळापत्रकात शेवटी गडद अक्षरात लिहिलेले आहेत. तुम्ही वाचून बघा, तुमच्याकडे नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपवर संध्याकाळी मी आपल्या टाइम टेबल टाकतो, त्याची प्रिंट काढा, मोठं एनलार्ज करा, दोन तीन ठिकाणी लावून टाका आणि येणाऱ्याला दाखवा, ही टाइम टेबल बघा, वाचा, समजून घ्या आणि मला सांगा. असं तुम्ही ठामपणे म्हणायला शिकलं पाहिजे. संघटना म्हणजे फक्त आम्ही म्हणून संघटना नाही, संघटना कोण आहे? प्रत्येक कार्यकर्ती मदतनीस म्हणजे संघटना, हे लक्षात ठेवा. आणि आम्ही सांगितलं, तुम्ही नाही ऐकलं की निश्चितपणे आपण अडचणीत येणार आहोत, हे सुद्धा आपण लक्षात ठेवा. आणि म्हणून आता उद्यापासून अंगणवाडी बरोबर साडेनऊ ला उघडायची. साडेनऊ ला उघडल्यानंतर मग झाडलोट काय जे आहे ती साडेनऊच्या नंतर करायचं. अडीच वाजता अंगणवाडी बंद करून आपण दोघींनी बी भेटीला जायचं, गृहभेटीला, हे लक्षात ठेवा. आता भेट कशी द्यायची, काय द्यायची तुमची तुम्ही ठरवा. त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी चोख अंगणवाडीचं कामकाज करावं असंही मी या प्रसंगी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. शेवटचे फक्त दोनच मुद्दे, आता ते जवळपास शिजत आलेत, फक्त पात्रामध्ये वाढून घ्यायचे ते म्हणजे पेन्शन आणि ग्रॅच्युटी. याच्यासाठी आपण खूप प्रयत्न केलेला भगिनींनो, याचे प्रस्ताव सुद्धा तयार झालेले आहेत, अर्थ खात्याकडे जाऊन पडलेत, पण तिथून गाडी काय पुढे सरकेच ना. आणि म्हणून पेन्शन आणि ग्रॅच्युटी कार्यकर्ती मदतनीसांना या सरकारनं दिलीच पाहिजे. पेन्शन साठी प्रस्ताव तयार झालेला आहे, ग्रॅच्युटी साठी सुप्रीम कोर्टाचा निकाल तुमच्या बाजूने आपण लावून आणलेला आहे, तरी पण आणखी हे का होत नाहीये? निश्चितपणे हे दोन मुद्दे सुद्धा अत्यंत महत्वाचे आहेत. आणि आता सध्या उद्भवलेल्या अडचणी त्याच्यावर तर आपण शंभर टक्के मात तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, एकजुटीच्या माध्यमातून, संघटना कृती समितीच्या माध्यमातून आपल्याला करायचीच आहे, असंही मी आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना सांगू इच्छितो. आज ढगाळ वातावरण.